नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संस्कृत या विषयामध्ये 40 पैकी 40 मार्क कसे मिळवायचे याविषयी जाणणार आहोत. मी Mangala Jadhav, Chintamani Institute of Science, Pusad, जिल्हा यवतमाळ येथे गेल्या 6 वर्षापासून संस्कृत हा विषय शिकवत आहे. चला तर मग जाणून घेऊया 40 पैकी 40 मार्क कसे मिळवायचे. संयुक्त संस्कृत या पेपरमध्ये 4 विभाग असतात. 4मधील पहिला विभाग हा सुगम संस्कृतचा असतो. सुगम संस्कृतमध्ये तुम्हाला 3 प्रश्न विचारलेले असतात. पहिला चित्रपदकोश, दुसरा संख्या आणि तिसरा समय, जे तुम्ही 8व्या वर्गापासून शिकत आलेला आहात. त्यानंतर तुम्हाला दुसरा विभाग हा गद्य असतो. या गद्य विभागामध्ये तुम्हाला 4 प्रश्न विचारलेले असतात. प्रश्न दुसरा अ व प्रश्न दुसरा आ हे 2 प्रश्न तुम्हाला गद्यांशावर आधारित असतात. त्यामध्ये पूर्णवाक्येन उत्तर, धड्याचे नाव लिहा, सत्य असत्य, कहकम वदती असे प्रश्न अवबोधनम यामध्ये असतात. तर पुढे शब्दज्ञानम यामध्ये तुम्हाला संधी, धातू साधित अव्यय, विशेषण विशेष्य, लकार असे प्रश्न असतात. यामध्येच दुसऱ्या पॅसेजमध्ये जालरेखाचित्र पूरयत असाही प्रश्न तुम्हाला विचारलेला असतो. त्यापुढे प्रश्न दुसरा ई हा प्रश्न सरलार्थ लिखत असा असतो. यामध्ये 6व्या आणि 8व्या धड्याचं भाषांतर तुम्हाला विचारलेलं असतं. यामध्ये मराठी भाषेच्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेत उत्तर लिहायचं आहे, म्हणजे मराठी भाषेत भाषांतर करायचं आहे, तर कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेमध्ये ट्रान्सलेशन लिहायचे असते, हे लक्षात असू द्या. त्यापुढे प्रश्न दुसरा ई यामध्ये तुम्हाला मराठी भाषेत तर इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेमध्ये उत्तर लिहायचे असते. त्यापुढील प्रश्न असतो तृतीय विभाग म्हणजेच पद्यम, कवितेवर आधारित प्रश्न. या कवितेवर आधारित प्रश्नामध्ये तुम्हाला 3 ते 4 श्लोक असतील, श्लोकावर आधारित प्रश्न असतील, जालरेखाचित्र पुरयत, संस्कृत अनुवाद, रिक्त स्थानानी पुरयत, संस्कृतमध्ये उत्तर लिहा किंवा सगळ्यात महत्त्वाचं विभक्तीचे शब्द ओळखून लिहा, हे लक्षात असू द्या. त्याच्या पुढे तुम्हाला प्रश्न तिसरा आ मध्ये श्लोकाचा अनुवाद करायचा असतो. या श्लोकाच्या अनुवादामध्ये तुम्हाला 7वी कविता आणि 11वी कविता लक्षात असू द्या. या कवितेंचे श्लोक अनुवाद करायचे असतात. त्यापुढे प्रश्न तिसरा ई यामध्ये तुम्हाला संस्कृत अनुवाद हा 7व्या आणि 11व्या कवितेचा करायचा आहे. त्यापुढील असतो तो म्हणजे चतुर्थ विभाग, यामध्ये व्याकरणावर आधारित प्रश्न उत्तर असतात.
पहिला प्रश्न, प्रश्न चौथा अ, नाम सर्वनाम क्रियापद विशेषण वेगवेगळे करून लिहायचे आहेत. 4 मार्कांकरिता विचारला जाणारा हा प्रश्न आहे. त्यापुढे तुम्हाला संख्या विशेषण, त्यानंतर समास जोडा लावाच्या स्वरूपामध्ये, त्याच्या पुढे समानार्थी विरुद्धार्थी शब्द आणि रिकाम्या जागा भरा असे 4 प्रश्न, 4 पैकी 2 प्रश्न लिहायचे असतात. आणि हा प्रश्न असतो प्रश्न चौथा आ. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न असतो तो मध्ये प्रश्न चौथा ई, उपपद विभक्तीचे वाक्य तुम्हाला लिहायचे असतात. तर लक्षात असू द्या, वाक्य पाठ करायचे आणि लिहायचे आहेत. तर यासारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भाषाभ्यास म्हणजेच संस्कृतचे जे व्याकरणावर प्रश्न असतात ते आणखीन जाणण्यासाठी, चांगले करण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्कीच पहा. असे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अजून माहिती घेण्यासाठी तुम्ही चिंतामणी इन्स्टिट्यूटचे हे व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Best of luck. Thank you.